ऑपरेशन सिंदूरनं पाकिस्तानला खूप खोलवर जखमा दिल्यात. तब्बल नऊ ठिकाणी भारतानं हल्ला करत पाकिस्तानी आर्मीची अवस्था अक्षरशः पळता भुई थोडी करून टाकली. हजारो वर्ष भारताबरोबर लढू अशी वल्गना करणाऱ्या पाकिस्तानला भारतीय जेट्स आणि ड्रोन आले कधी आणि हल्ला करून गेले कधी याचा थांगपत्ता सुद्धा लागला नाही. ज्यावेळी भारतानं पाकिस्तानात एअर स्ट्राईकची बातमी आणली त्यानंतर पाकिस्तान जागा झाला. सर्वात आधी याची माहिती भारतीय लष्करानं आपल्या अधिकृत असणाऱ्या एक्स या अकाउंटवरून दिली. यावेळी आर्मीनं पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा हॅशटॅग वापरला आणि जस्टिस is serve, जय हिंद असे दोन ओळींचं ट्विट केलं. त्याला ऑपरेशन सिंदूरच्या फोटोची जोड देण्यात आली आणि यानंतर अख्ख्या जगाला समजलं की भारतानं एअर स्ट्राईक केला आणि पाकिस्तानात अग्नितांडव सुरू झालं. तोपर्यंत सर्वजण साखर झोपेत होते. ही होती इंडियन आर्मीची कार्यपद्धती. सात मेच्या रात्रीच्या एक वाजून एक्कावन्न मिनिटांनी भारतीय लष्करानं ट्विट करत ऑपरेशन सिंदूरची अधिकृत माहिती दिली. त्यानंतर परराष्ट्र मंत्रालयानं ऑपरेशन सिंदूर कधी, कुठं आणि का राबवण्यात आलं या प्रश्नांची सर्व उत्तरं अधिकृतरित्या पत्रकार परिषद घेत संपूर्ण जगाला दिली. यावेळी देखील भारतीय लष्करातील दोन महिला अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांचा समावेश करत भारतानं नारी शक्तीचा एक जागतिक संदेश दिला. भारताचं मेसेजिंग पहिल्यापासूनच स्पष्ट आणि अधिकृत होतं आणि इथून पुढे देखील ते तसंच स्पष्ट आणि अधिकृत असेल. मात्र या उलट कांगावेबाज पाकिस्तान हा मात्र आपल्या मूळ चारित्र्यावर गेलाच. एकतर भारतानं अवघ्या पंचवीस मिनिटात पाकिस्तानमधील नऊ ठिकाणं उद्ध्वस्त केली, शेकडो दहशतवादी पिलावळ यमसदनी पाठवली. यामुळं पाकिस्तान गोंधळला होता आणि अजून देखील तो गोंधळलेलाच आहे. त्यांच्या आर्मीला आणि सरकारला काय प्रतिक्रिया द्यावी हे आधी सुचत नव्हतं. पाकिस्तानचा संरक्षण मंत्री एक बोलतोय, पाकिस्तानचा पंतप्रधान दुसरंच बोलतोय, तर आर्मी चीफ कोणत्या बिळात जाऊन लपून बसलाय हे देवच जाणो अशी सध्या परिस्थिती झाली आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूरला काउंटर करण्याची धमक आणि कुवत पाकिस्तानमध्ये नसल्याचंच हे यावरून दिसून येते. त्यामुळं पाकिस्ताननं आपल्या मूळ स्वभावाप्रमाणे प्रोपोगंडा राबवायला आणि पसरवायला सुरुवात केली. त्यांनी आधी भारताचं राफेलचं काही फायटर जेट्स पाडल्याचा दावा केला. साऊथ एशियन पर्स्पेक्टिव्ह या एका ट्विटर हँडलवरून पाकिस्ताननं भारताचं राफेल जेट पाडल्याचं सांगण्यात आलं. आता ही बातमी खरी वाटावी यासाठी याला एका जळणाऱ्या विमानाचा व्हिडिओ चिटकवण्यात आला.
आणि मग काय, सर्वांचाच ग्रह झाला की खरंच पाकिस्ताननं भारताचं जेट पाडलं की काय. मात्र भारताच्या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोनं याचं फॅक्ट चेक केलं. यात पाकिस्तान दावा करत असलेलं फायटर हे राफेल नसून मिग ट्वेंटी नाईन हे विमान आहे. जो व्हिडिओ दाखवला जातोय ना, तो व्हिडिओ सप्टेंबर दोन हजार चोवीस मधला होता. त्यावेळी राजस्थानमध्ये भारतीय वायुदलाचं हे विमान क्रॅश झालं होतं. अशा प्रकारच्या भारताच्या जेट्स पाडल्याचा दावा करणाऱ्या अनेक पोस्ट पाकिस्तानी अकाउंटवरून सोशल मीडियावरती सध्या शेअर केल्या जात आहेत. मात्र याचा एक एक करून समाचार हा P I B fact check X अकाउंटवरून घेत आहे आणि यावरती TV NXT MARATHIचं देखील लक्ष आहे आणि याच्यातल्या नेमक्या गोष्टी काय आहेत हे तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. असाच कांगावा ब्राह्मोस मिसाईलच्या बाबतीत देखील करण्यात आलाय. डीआरडीओच्या एका अधिकाऱ्याच्या नावानं एक पत्र व्हायरल करण्यात आलंय. या पत्रामध्ये ब्राह्मोस मिसाईल फेल गेल्याचा दावा करण्यात आला आहे. याचा देखील समाचार पीआयबीनं घेतला आहे. अजून काही पाकिस्तानी एक्स या अकाउंटवरून ऑपरेशन सिंदूर दरम्यान प्रत्युत्तरादाखल केलेल्या कारवाईत भारताच्या वैमानिकांना पकडण्यात आल्याचा मोठा आणि हास्यास्पद दावा करण्यात आलाय. मात्र ट्विटमध्ये जो व्हिडिओ दाखवला जातोय तो व्हिडिओ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधला आहे. त्यावेळी भारतीय वायुदलाचं मिराज टू थाउजंड हे विमान ग्वाल्हेर इथं तांत्रिक बिघाडामुळे क्रॅश झालं होतं. याबाबत देखील पीआयबीनं खुलासा करत पाकिस्तानचं पितळ उघडं पाडलं आहे. पाकिस्ताननं भारताविरुद्धच्या प्रत्येक युद्धात सपाटून मार खाल्लाय. मात्र म्हणतात ना, सुंभ जळला तरी पीळ जात नाही आणि ही म्हण पाकिस्तानला अगदी तंतोतंत लागू होते. पाकिस्तानच्या एका एक्स अकाउंटवरून भारतीय सैन्यानं पांढरं निशाण फडकवून त्यांच्या सैन्यांचे मृतदेह नेत आहेत असा खोटा प्रचार करण्यात येत होता. मात्र पीआयबीनं फॅक्ट चेकमध्ये हा फोटो सप्टेंबर दोन हजार एकोणीस असून त्यावेळी पाकिस्तानी आर्मीनं पांढरं निशाण फडकवलं होतं आणि त्यांच्या सैन्याचे मृतदेह ताब्यात घेतले होते हे सिद्ध झालं. पाकिस्तान नेहमीच उलटी बोंब मारतंय हे पुन्हा एकदा सिद्ध होतंय. पाकिस्तानकडून ऑपरेशन सिंदूर नंतर फेक न्यूजचा वापर करत प्रपोगंडा पसरवण्याचा प्रयत्न केला जात आहे. नुकतंच त्यांनी अमृतसरमधील भारतीय लष्करी तळावर हल्ला केल्याचा दावा केलाय आणि यात जो व्हिडिओ दाखवण्यात आलाय ना, तो व्हिडिओ देखील फेक आहे असं पीआयबीनं सांगितलंय.
पाकिस्तानी ट्विटर हँडलवर जो व्हिडिओ सध्या शेअर करून पाकिस्तान शेखी मिरवत आहे ना, तो व्हिडिओ दोन हजार चोवीस मधल्या एका वणव्याचा व्हिडिओ त्यांनी शेअर केला आहे. सिंदूर ऑपरेशन नंतर पाकिस्तानी आर्मीची अब्रू अक्षरशः वेशीवरती टांगली जात आहे. यानंतर आता पाकिस्ताननं फेक न्यूज पेरून प्रपोगंडा पेरण्यास आणि पसरवायला सुरुवात केली आहे. भारतानं पाकिस्तानात घुसून नऊ ठिकाणावरती हल्ला केल्यानंतर तिथली जनता पाकिस्तान लष्कर झोपलं होतं का असा सवाल करत आहे. मात्र बोलबच्चन अधिकाऱ्यांचा भरणा असलेल्या पाकिस्तानी आर्मीकडं या प्रश्नाचं उत्तर नाही आहे आणि त्यामुळेच ते आपले आबरू वाचवण्यासाठी आणि जनतेतील आपली इमेज डॅमेज झालेली सुधारण्यासाठी फेक न्यूज पेरत आहे. हा त्यांच्या एक स्ट्रॅटेजीचा भाग आहे. मात्र ही स्ट्रॅटेजी पीआयबीनं फॅक्ट चेक करून त्यांच्यावरतीच उलटवली आहे आणि याच गोष्टी आपण TV NXT MARATHIच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. पण एक मात्र नक्की, ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतानं पुन्हा एकदा दाखवून दिले, आम्ही तुमच्यामध्ये थेट येऊन तुमच्यावरती हल्ला करू शकतो, कारण भारत आता नवा भारत आहे.